आजच्या धावपळीच्या काळात प्रत्येकजण पैशासोबत सुख, समाधान आणि शांतता मिळवण्यासाठी प्रयत्न करत असतात. काही जण भले मोठे सेशन्स अटेंड करतात, काही जण खूप सारं मेडिटेशन करतात. पण कामाचा ताण असेल, आपापसातील मतभेद असतील किंवा धावपळ असेल, या सगळ्यांमुळे हे प्रयत्न व्यर्थ जातात. पण खरं सांगू, समाधान, शांतता हे आपल्या आतमध्ये असतं, ते फक्त शोधावं लागतं. कसं ते या व्हिडिओमध्ये सांगते. नमस्कार मंडळी, हरे कृष्ण. मी प्रीती काटकर स्वागत करत आहे तुमचं आपल्या या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मंडळी, शांतता, सुख, समाधान मिळवायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर नक्की होऊन जाऊ द्या. बघा मंडळी, बऱ्याच वेळा आपण असो किंवा आणखी कुणीही असो, एखाद्या व्यक्तीनं आपल्यासाठी काय चांगलं केलं यापेक्षा समोरची व्यक्ती माझ्याशी वाईट कशी वागली हे जास्त काळ लक्षात ठेवतात. त्याच त्याच गोष्टी आठवून वाईट वाटून घेतात, बरोबर ना? पण खरं सांगू, आपल्याला आनंदी, समाधानी आणि सुखी राहायचं असेल ना, तर आयुष्यात एक नियम कायम अंगीकारता आला पाहिजे, लक्षात ठेवता आला पाहिजे. तो कोणता नियम आहे तर सांगते. फॉरगिव्ह आणि फॉरगेट हा रूल आहे. तुम्ही म्हणाल फॉरगिव्ह आणि फॉरगेट म्हणजे काय? तर बघा, फॉरगिव्ह म्हणजे काय, तर आपल्यासोबत कोण वाईट वागलं असेल, आपल्याला कोणी त्रास दिला असेल तर त्या व्यक्तींना माफ करून टाका. आणि फॉरगेट म्हणजे काय, तर वाईट गोष्टी, वाईट आठवणी, वाईट प्रसंग विसरून जा. आता तुम्ही म्हणाल हे बोलण्यासाठी, म्हणण्यासाठी सोपं आहे, पण सत्यात हे शक्य नाही. तर असं काही नसतं, शक्य असतं. थोडा वेळ लागतो, थोडे एफर्ट्स लागतात, थोडा प्रयत्न करावा लागतो, पण हे शक्य आहे. कारण मी सुद्धा हे केलेलं आहे. मला ज्या लोकांनी त्रास दिला, मी ते त्यांचे संस्कार म्हणून ते विसरूनही गेले आणि त्यांना माफही करून टाकलं. आत्ता फक्त विषय निघाला आहे म्हणून मी बोलले, नाहीतर मी त्या व्यक्तींबद्दल चांगलाही आणि वाईट दोन्ही विचार करत नाही आणि त्यांची चर्चाही करत नाही.
यामुळं काय होतं, मी माझ्या कामावर, माझ्या आनंदावर आणि माझ्या कुटुंबावर लक्ष केंद्रित करू शकते आणि या सगळ्या गोष्टीला क्वालिटी टाईम देऊ शकतो. एक उदाहरण सांगते ऐका. बऱ्याच वेळा आपण आपल्या मोबाईलमध्ये खराब आलेले फोटो डिलीट करतो आणि चांगले फोटो सेव्ह करून ठेवतो, छान असा अल्बम तयार करून ठेवतो. आपण असं का करतो? आपण जेव्हा केव्हा ते फोटोज बघू ना, तेव्हा आपल्याला आनंद वाटावा, छान वाटावं, त्या चांगल्या आठवणी जाग्या व्हाव्यात म्हणून आपण तसं करतो, बरोबर ना? अगदी तसंच आपल्या मेंदूतून वाईट आठवणी, वाईट गोष्टींचा विचार काढून टाकायचा आणि चांगल्या चांगले विचार, चांगल्या आठवणी साठवून ठेवा. म्हणजे काय होईल, आपल्या डोक्यामध्ये चांगले विचार येतील, छान छान आयडियाज येतील आणि आपल्यामधील चांगल्या गुणांची वाढ होईल आणि आपण आनंदी, समाधानी, सुखी आणि शांत राहू शकू. आता बघा, एखादी घटना भूतकाळात घडून गेली, तिचा विचार करून काय उपयोग आहे का? आपण ते बदलू शकणार आहोत का? तर नाही. त्यामुळं भूतकाळातील त्रास देणाऱ्या गोष्टी आठवण्यापेक्षा त्या गोष्टी विसरून जाणे, पण हा त्यातून मिळालेला अनुभव हा कायम लक्षात ठेवायचा आणि आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि आपल्या समाधानी वर्तमानासाठी आपण वर्तमानात जगत राहणं हे आपल्या हातात असतं, बरोबर ना? आता आणखीन एक सांगते. नेहमी असं म्हणतात की माफी मागणाऱ्यापेक्षा माफ करणारा मोठा असतो, म्हणून ना आपण त्यांना मोठ्या मनानं माफ करून टाकायचं. समोरच्या व्यक्तीनं माफी मागितल्यानंतर कुणीही माफ करतं, पण आपण समोरच्या व्यक्तीनं माफी मागू अथवा न मागू, माफी करून टाकायची. कारण का, माफी मागितल्यानंतर त्यांना माफ करण्यापेक्षा त्यांना आधीच माफ करून आपल्या सुखासाठी, आपल्या आनंदासाठी आपण स्वार्थी बनायचं. स्वार्थी यासाठी बनायचं की त्या गोष्टींचा डोक्यावरचा भार जो आहे ते माफ केल्यामुळे तो कमी होतो, बरोबर ना? आणि आपल्या महिलांमध्ये जास्त करून ही गोष्ट असते की बघा, ही मला असंच बोलली, तसंच बोलली, किंवा ती मला बोललीच नाही, किंवा मला तिने तिच्या कार्यक्रमाला बोलवलंच नाही, यात आपण अडकून राहायचं नाही. एक उदाहरण सांगू, थोडंसं विनोदी वाटेल. मी तर एखाद्या व्यक्तीने मला तिच्या कार्यक्रमाला जर नाही बोलवलं तर मी असं म्हणते की चला त्यांच्या कार्यक्रमाला माझं एखादं गिफ्ट घेऊन जायचं तर तो माझा खर्च वाचला. हा असा पॉझिटिव्ह विचार करून आपण ती गोष्ट इग्नोर करायची किंवा टाळायची. याचा अर्थ असा नाही की कार्यक्रमाला जायचंच नाही, कार्यक्रमाला जा, पण जर कुणी नाही बोलवलं तर त्या गोष्टीचं वाईट वाटून घेण्यापेक्षा असं पॉझिटिव्ह वेने किंवा सकारात्मकरित्या विचार करा. मला फक्त इतकंच सांगायचं आहे. कारण का आपण प्रत्येकालाच आवडू असं काही नाही, बरोबर ना? किंवा प्रत्येकालाच आपण आवडलं पाहिजे असं काही नसतं, कारण प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव हा वेगवेगळा असतो. त्यामुळं जास्त विचार न करता फॉरगिव्ह आणि फॉरगेट हा नियम कायम आचरणात ठेवा आणि आनंदी, सुखी, समाधानी आणि शांत राहा. तर ह्या व्हिडिओतून आपण काय शिकलो मंडळी, तर फॉरगिव्ह आणि फॉरगेट म्हणजे वाईट गोष्टी विसरून जा आणि वाईट लोक जे वागलेत त्यांना माफ करून टाका आणि आपल्या सुखासाठी, आपल्या आनंदासाठी चांगले छान छान प्रयत्न करत राहा. तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ आणि ह्या व्हिडिओतून तुम्हाला काहीतरी फायदा झाला असेल किंवा आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवत चला. सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनच्या बटनावरती जाऊन क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. कारण मी असेच प्रकारचे वेगवेगळे छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहे. त्यामुळं नक्कीच सपोर्ट कराल अशी आशा व्यक्त करते आणि इथंच थांबते. तोपर्यंत नमस्कार, हरे कृष्ण, काळजी घ्या, बाय बाय.